जय शिवाजी. अप्पा बारणे साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून श्रीरंग बारणे यांनी केला प्रचाराचा शुभारंभ. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप मित्र पक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर बुधवारी खालापूर तालुक्यात प्रचाराचा शुभारंभ रानसई गावातील नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून केला. विजयाचे हॅट्रिक करण्यासाठी शंभर नारळाचे तोरण बांधण्याचा नवस यावेळी त्यांनी केला. महायुतीकडून श्रीरंग बारणे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप मित्रपक्षाच्या पदाधिकाऱ्यांची त्यांनी भेटीगाठी घेतल्या. सोमवारी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर आज त्यांनी खालापूर तालुक्यात प्रचाराचा शुभारंभ केला. मागील लोकसभेच्या निवडणुकीत नवसाला पावणाऱ्या गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून श्रीरंग बारणे यांनी नवस केला होता. निवडून आल्यानंतर बारणे यांनी शंभर नारळाचे तोरण बांधले होते. म्हणून यंदाही प्रचाराचा शुभारंभ गावडाई झोलाई मातेच्या मंदिरातून केला असून याप्रसंगी आमदार महेंद्र थोरवे, शिवसेना जिल्हाप्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख विजय पाटील, भाजपाचे नेते किरण ठाकरे, तालुका अध्यक्ष प्रवीण मोरे, दीपेश मोरे, राष्ट्रवादी अजित पवार गट विधानसभा अध्यक्ष एच आर पाटील, रासपचे भगवान ढेबे, माजी पंचायत समिती सदस्य उत्तम परबळकर, तालुका प्रमुख संदेश पाटील, तालुका संपर्क प्रमुख संतोष विचारे, युवासेना अधिकारी रोहित विचारे, तालुका महिला संघटिका रेश्मा आंग्रे, विठ्ठल मोरे, जांभिवली सरपंच प्रमोद शिर्के, भाजपचे अमर मानकावळे यासह प्रमुख कार्यकर्ते व महिला पदाधिकारी उपस्थित होते.
सरकारच्या माध्यमातून झालेली कामं, याचबरोबर महायुतीच्या घटक पक्षाचे अनेक नेते मंडळी, सर्व पक्ष माझ्याबरोबर आहे. विरोधी पक्षाची या मतदारसंघामध्ये ताकद उरलेली नाही. विरोधी पक्षाकडून विकासाचे मुद्दे कुठले नाही. विरोधी पक्षाकडून फक्त आरोप प्रत्यारोपापलीकडे त्यांच्याकडे कुठल्याही नाही. खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे पुढं आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना ही प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षांची युती ती अखंडपणे चालू ठेवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी चालू केलेले आहे. मला खात्री आहे की या मत मतदारसंघातील मतदार आमच्याबरोबर राहील.
यावेळी शिरवली, वावोशी, छत्तीशी परिसरात मतदारांचा आशीर्वाद घेत राष्ट्रवादीचे नेते अमोल पाटील यांच्या निवासस्थानी बारणे यांनी भेट दिली. यावेळी महिलांनी औक्षण करीत त्यांना शुभेच्छा दिल्या. Bureau report, news forty six Raigad, Khalapur.